काय लागली ग?
आता बघत राहतो मी काय करते इथं.
<laughs>
पाला काढायचा, सवळायचा.
एका फडक्यात बांधायचा.
आता ही याचं पाला काढत बसायचं ताटात.
ताटात काढत बसायचं नाही.
नाही, ताटात काढायचा. संध्याकाळी भाजी बनवायची नाही की म्हणून लवकर करायचं.
कपड्यात बांधून टाकायचा ग.
नाही, कपड्यात नाही ग.
वय एवढ्या वरी कशाला काढता?
हा
एवढ्या वरी
म्हणजे
वरच एवढ्या उंच.
अशी बनवायची भाजी आहे शेवग्याची.
आता इकडे आमची मुंबईची आई आले बाबा.
मुंबईच्या आईला माहित आहे.
कसं करायचं असतंय ती शेवग्याची शेवग्याचा पालाची भाजी.
हा माहिती आहे का तुम्हाला? खाल्ली का ह्याची कवा खाल्ली का? आया जोडीला इथे आपल्या.
<laughs> आता बी खाणार.
हा बघा, ही काढलं असं अशा प्रकारची शेवग्याची भाजी काढली.
करायची आहे.
आता ही याचा पाक सवायचं, देत देत बाजूला काढून पाला पाला बाजूला काढून ह्याची भाजी काढायची आणि ही संध्याकाळी बनवायची.
शेवग्याचा पाला काढलाय. हम्म. हम्म. आता आमची आई पाल काढायली बघा.
अशी काडी धरायची आणि असं वडायची, बघा आपोआपच पाला निघतोय याचा.
हम्म. हम्म. आधी बाबा काय करायचं माहितीये का? शेवगा घ्यायचं आणि कापड घ्यायचं, कापडात बांधायचं आपाप काड्या बाजूला.
बाबाला हा आणि रातभर ठेवायचं पाला बाजूला.
हा, कापडात बांधल्यावर असं होतंय बघा.
शिवानीला सगळी माहिती आहे ह्याच्यातली.
जेव्हा बाबा सांगून गेलं
होय.
<laughs> चला आता मी पण काढू का पाला?
काढा, तुला येत नसतं काढा जाते तुला.
हम्म.
मग मी बांधून ठेवा आता.
चला आता आई काढून घेते पाला.
तसं नाही निघत.
निघतंय आता.
आता आई काढून घेते पाला.
ही पिळलं का परत?
चला आजी नातीनं जाऊन भाजी आणली होती. आता आता गदा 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 उकळवली.
कशाची भाजी आहे पण शिजवली आता ह्याला कदा कदा
ही हाय शेवग्याचा पाला,
पाला त्याची भाजी बनवायची आता.
आमच्या मामाला आवडत होती.
त्याचीच भाजी बनवायची. मामा चांगली चांगली असते खावा म्हणून.
होय,
हम्म.
तर चला आता सासूबाई करतेल्या भाजी कशी आहे. मी तर पहिल्यांदाच बघायला लागली. कशी काय दाखवली की गदा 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 उकळायला लागली.
भाजी दावा बघून शिजायला लागले आता. हे झाल्यावर दाखवते तुम्हाला आता.
आता हे शिजवायचे आणि त्याला कसं
हा हे वाटे भरून त्याचा आमच्या वहिनीला लय आवडतो या मुंबईच्या त्याचा ती भाजी त्यांना खाऊ घालायची.
<laughs> हां भाजी आईला पण भाजी आवडते मग.
हा तिने खाल्ली म्हणे कधी घेऊन भाजी मुंबईत
हो, मग आता करायची आणि खायचं.
खायचं.
ह्याच्यात पाणी नितळायला ओतून घेतलं बघा, की खाली पाणी असं साठले.
गार पाणी नाही का वाटायचं?
हां, आता हे पिळून घ्यायचं म्हणून अजून. आता ह्याच्यात गार पाणी ओतल्यामुळं पिळायला यायला लागले.
ह्याला
सगळं पाणी नितळून काढायचं असं. आता केला इकडं तोवर गॅस चालू. आता त्याच्या गालावर लागला पाला.
आता ह्याला असं सुट्ट सुट्ट करायचं, ह्याला सुट्ट सुट्ट चांगलं सुट्ट सुट्ट करावं लागतं, नंतर गुटोळे गुटोळे होते त्याच्या.
सुट्ट सुट्ट कर.
कॅटलीनं होती ते. ह्याला लसूण बारीक करू,
लसूण टाकलाय चांगला, चांगलं तेल तापले मस्तपैकी.
आता जिरे मोहरी टाकते ह्याला.
क क क क जिरे मोहरी टाकली.
कांदा
कांदा. कोणाची कशी पद्धत असते, कोणाची कशी, कोणी खाल्लेली पण असू शकते, कोणी खाल्लेली नसू पण शकते.
कोण आता कोण खाते ती आपणच खाताव.
मी पण नाही खाल्लेली, नव्हती खाल्ले.
खाल्ली की मामाने केली खाल्ली अगं, ती सासलं केलंय म्हणजे नाही का खाल्लं होतं
म्हणजे तर म्हणली होती मी खाल्ली नव्हते. लय दिवस झालं आठवत नाही मला.
खालच्या घरी असताना
फक्त मला माहिती आहे केली होती, पण मी खाल्लेली का ध्यान नाही, ते ध्यानात नाही.
खाल्ली होती. हो, कांदा भाजून झाला. आता थोडा टाकते मसाला, आता टाकते हळद,
मसाला तुमच्या मनानुसार आहे, तुम्हाला टाकत असला तर टाकू शकता.
हा थोडं तिखट, तिखट टाकते थोडा लाल तिखट, आणि टाकून घ्यायची भाजी.
होय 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 होय. आत्या आज भाजीच होत होती, गॅसची भाजी होत होती.
नाही असं सांगत नव्हतं एवढं सगळं राहतात ना.
सटकला हातात ना.
कुठं बी टाकून घ्यायचं या, थोडं टाकायचं, ते टाकत नाही.
आता ह्याच्यात कूट टाकून घ्यायचं थोडं. हम्म.
हलवून घेऊ आता
आता भाजी कशाची तर शेवग्याच्या पाल्याची.
शेवग्याच्या पाल्याची भाजी आपल्या कोण.
त्या तांदूळशाच्या भाजीने दिसायला.
हा चवीला कसलं भारी लागते बघ आता. हरभऱ्याची भाजी झाली, हरभऱ्याची भाजी दिसते का हे?
हरभऱ्याची मला तर तांदूळशाच्या भाजीने दिसली. तर झाली बघा भाजी खाण्यासाठी तयार.
हा
तर आमची भाजी ती पण आमच्या शेतातल्या शेंगाच्या पाल्याची कशी वाटली नक्की कमेंट करून सांग, कमेंट करून सांगा.
शेवग्याच्या पाल्याची भाजी कशी वाटली करून करून कमेंट करून सांगा.
आणि मी बी खाणार आहे.
होय,
हम्म. शिवानीनं आजीनं जाऊन आणली होती होय.
तिला बी आवडते.
तर चला आमचा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. टाटा बाय बाय. कडे पडचाल खाली मगासारखी.